जीवानिशी आपल्या शरीराशी खेळ कोण करतंय? जरांगे पाटील. आंतरवली सराटीचा हल्ला झाला त्याच्या आधी आंतरवली सराटी गाव आणि जरांगे पाटील आपल्याला माहित होतं काय? नाही. जरांगे पाटलांना मागच्या आंदोलनाच्या वेळेस फक्त तुमचं हैदराबाद गॅझेट घेतो, उरलेलं राहू द्या, पुढच्या टप्प्यात बघू असं प्रस्ताव, असं आश्वासन माऊलीदादा आलं होतं का नाही? आलं होतं. पण हैदराबाद गॅझेट जर फक्त घेतलं असतं तर धाराशिवपासून पलीकडचीच फक्त गावं त्यामध्ये जात होती. पण तो काय म्हणला, तमाम महाराष्ट्रातल्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे. एकट्या माझ्या लेकराचं कल्याण होऊन काय उपयोग आहे? एकट्या मराठवाड्यातल्या लेकराचं कल्याण होऊन काय उपयोग आहे? सबंध महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांचं लेकरं बाळ आज जी अन्यायानं पिचत होती आणि एकोणीसशे सदुसष्ट पासून आरक्षण लागू झालं आणि एकोणीसशे सदुसष्ट पासून या मराठा समाजाला या आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं. आंतरवली सराटीचा लाठी हल्ला झाला. आंतरवली सराटीच्या लाठी हल्ल्यानंतर शिंदे समिती गठीत करण्यात आली. शिंदे समिती गठीत झाल्यानंतर शिंदे समितीनं बंद असलेली या सरकारी रेकॉर्ड रूम मधली त्या रूमची दारं उघडली. दारं उघडल्यानंतर त्यामधली कागदपत्र शोधायला घेतली आणि त्यामधली कागदपत्र शोधल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे हे जे एक नाही दोन नाही तब्बल अठ्ठावन्न लाख पुरावे या महाराष्ट्रामध्ये सरकारकडे सापडले. म्हणजे सरकारने आजपर्यंत आपले पुरावे लपवून ठेवले होते. आता मला प्रामाणिकपणे या प्रश्नाचं उत्तर द्या, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार कोणत्या जातीचे? मराठा समाजाचे. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार कोणत्या जातीचे? या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत झालेले मंत्री सगळ्यात जास्त कोणत्या जातीचे? आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या, या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जेवढे या राज्याचे मुख्यमंत्री झाले ते सगळ्यात जास्त कोणत्या जातीचे? जर आमदार मराठा जातीचे जास्त, तर खासदार मराठा जातीचे जास्त, तर मंत्री मराठा जातीचे जास्त, आणि आजपर्यंत झालेल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची संख्याही जर मराठ्यांची जास्त असेल आणि तरी तुमचं माझं लेकरू बिन आरक्षणाचं घरात रडत बसत असेल आणि ज्यांचे रेकॉर्ड तपासले नाही, ज्यांचे सर्वे नाहीत, ती माणसं जर आज आरक्षणाचा लाभ घेत असतील तर आमच्या लेकरांनी अन्याय सहन का करायचा हा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. आणि तुमच्या माझ्या लेकराबाळाचा तुमच्या लेकरा पडत नसेल तर ह्याच्या एवढी दुर्दैवाची गोष्ट कोणतीही नाही. एक लक्षात घ्या.
आज एमबीबीएसचं ऍडमिशन दोन मार्काने हुकल्यावर काय दुःख होतंय त्या घरात जाऊन विचारा. आज सीओईपी सारख्या, I I T सारख्या, I I am सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दोन दोन तीन तीन चार चार मार्कानं ज्यावेळेस लेकरं वंचित राहतात त्यावेळेस त्या लेकराला, त्या लेकराच्या आईबापाला ज्यानं तळहाताच्या फोडासारखं जपलंय, वाढवलंय, शिक्षण दिलंय, त्या लेकराच्या घरात जाऊन कधीतरी विचारा की या कुणबी आरक्षणाचं महत्व काय आहे. त्यामुळं इथं मोहोळवरनं लाळे वकिलानं येऊन तिऱ्यामध्ये भाषण केल्यानं तिऱ्यात एखादं चार लाल दिवा आलं, दोन डॉक्टर एमबीबीएस झाले, दोन इंजिनियर झाले, चांगल्या चांगल्या लाखांच्या पगारीवर झाले, तर लाळे वकिलाला काय दहा टक्के पगार देणार नाही ती मला. पण हा तुमचं लेकरू काय, माझं लेकरू काय, माझ्या गावातली लेकरं काय, हा गरजवंतांचा लढा आहे, गोरगरिबांचा लढा आहे. आणि गोरगरिबांच्या लढ्यात जर आपण आत्ता थांबलो तर ही संधी पुन्हा नाही. ह्यातली काय लोक आहे ती जी म्हणती ती वाशीतनं महागारी, उगाचच आपण आलो, वाशीतनं आपण मोकळ्या हातानं आलेलो नाही. वाशीतनं आपण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची गुलालाची शपथ घेऊन या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अधिसूचना लागू करू, आणि अधिसूचना लागू केल्यानंतर लगेच पुन्हा आचारसंहिता लागली, आजही तशीच प्रलंबित आहे, त्याच्यावरच्या हरकती सरकार, आणि आता ती अधिसूचना लागू केल्याशिवाय यायचं नाही. म्हणजे माझा मोहळत पुरावा निघाला तरी जाधव सगळी पाहुणे ती सगळी गाव पाहुणा आहे, त्या सगळ्या सोयऱ्यावर इथं सुद्धा दाखला निघणार, आणि त्यासाठीचा हा संघर्ष आहे. एक लक्षात घ्या, आज सुद्धा एक नाही दोन नाही अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. किती? अठ्ठावन्न लाख. आणि या सगळ्या आज्याच्या खापरपंजाच्या नोंदी आहेत. मग अठ्ठावन्न लाख गुणिले चार करा, अठ्ठावन्न लाख गुणिले चार, दोन अडीच कोटी माणसं आत्ता आरक्षणात गेलेत. कुणामुळे गेले? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांमुळे गेले. त्याच्यामुळं शेवटी एकच सांगतो, ही निकराची लढाई आहे, आपल्याला लढावं लागेल. या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांच्या आरक्षणाचा इतिहास लिहिला जाणार आहे. या मराठ्यांच्या आरक्षणाचा इतिहास लिहिताना त्याचं पुस्तक होणार आहे. कधीतरी तुमचं वय होणार आहे, तुमची केस पांढरे होणार आहे, ती हात थरथरायला लागेल, मान थरथरायला लागेल, आणि असं होईल त्यावेळेस तुमच्या अंगाखांद्यावर कधीतरी तुमचं पोरगा, नातू, पंतू तुमच्या अंगाखांद्यावर खेळायला येईल. येता येता कधीतरी त्याला एखादं मराठा आरक्षणाचं महाराष्ट्रातल्या इतिहासाचं पुस्तक त्याच्या हातात पडेल. त्या हातात पुस्तक पडल्यानंतर ती पुस्तक वाचेल, त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं असेल की मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबईला गेले होते. त्यावेळेस तुमचा नातू, तुमचा पंतू तुम्हाला लढीवाळपणे तुमच्या थरथरत्या हाताला हात धरून विचाराल की आज्या आज्या पंजा पंजा ज्यावेळेस पस्तीस किलोचा आणि अडीच एकरवाला मनोज जरांगे पाटील तुमच्या माझ्या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबईला गेला होता, त्यावेळेस तुम्ही काय करत होता? त्यावेळेस तुम्हाला अभिमानानं छाती फुगवता आली पाहिजे, थरथरता हात पाहिजे आणि त्या तुमच्या नाताला आणि पंताला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, ज्यावेळेस अडीच एकरवाला आणि पस्तीस किलोचा मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईला तुमच्या आरक्षणासाठी गेला होता, त्यावेळेस मी रानातला ऊस बांधला होता, ऊसाचा डोस टाकला होता, पाण्याची व्यवस्था केली होती, जर्शाची व्यवस्था केली होती, दुकानाची व्यवस्था केली होती आणि तुमच्या माझ्या गरजवंत मराठ्यांच्या लेकरांच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलाबरोबर खांद्याला खांदा लावून मी मुंबईला गेलो होतो. हे अभिमानानं सांगायचं असेल तर एकोणतीस ऑगस्टला तुम्हाला यावं लागेल. तुम्ही सगळेजण प्रचंड मोठ्या संख्येनं याल. तिरही तसं पैसेवान गाव आहे, पैसा जास्त आहे त्या गावात जरा आरक्षणाची धग थोडी कमी असते, परंतु आजची संख्या जर बघितली तर आरक्षणाच्या धगाला कमी पडली, आरक्षणाची धग पैशाच्या गावात सुद्धा वर चढली. त्याच्याबद्दल संपूर्ण तिरेकरांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. जोरदार टाळ्या वाजवून तुम्ही तुमचं अभिनंदन करावं अशी विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.